महिलांनो या दिवशी योजनेचा तिसराहफत्ता खात्यात होणार जमा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याकडे महिलांचे लक्ष लागून राहिले आहेत. हा हप्ता सप्टेंबर दोन हजार चोवीस महिन्यात महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. तो नेमका महिलांच्या खात्यात कधी जमा होणार आहे याविषयी आपण आज माहिती जाणून घेऊया. हप्ता जमा होण्याची नेमकी तारीख काय आहे, त्यानंतर किती रुपये खात्यात जमा होणार, असे अनेक प्रश्न महिलांना पडले आहेत. त्यामुळे या प्रश्नाची उत्तरे या बातमीतून जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेची घोषणा जुलै दोन हजार चोवीस महिन्यात झाली होती. त्यावेळी अनेक महिलांना तात्काळ कागदपत्राची जुळवाजुळवी करता आली नव्हती. त्यामुळे त्या महिलांना एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्याची डेडलाईन हुकली होती. अशा महिलांना ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महिन्यात अर्ज करावा लागला. त्यामुळे या महिलाचा खात्यात पंधराशे रुपये जमा झाले नव्हते. किती पैसे जमा होणार? आता ज्या महिलांनी ऑगस्ट दोन हजार चोवीस महिन्यात अर्ज भरला होता त्यांचा अर्ज मंजूर देखील झाला. त्यांचा खात्यात आता सप्टेंबर दोन हजार चोवीस महिन्यात पैसे येणार आहेत. या महिलांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार चोवीस असे तीन महिन्याचे एकत्रित चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. कारण या महिलांना जुलै दोन हजार चोवीस महिन्याचा लाभ मिळाला नव्हता आणि त्यामुळे आता तिन्ही महिन्याचे एकत्रित मिळून पैसे मिळण्याची शक्यता आहे. या तारखेला खात्यात पैसे येणार आहेत. चला तर पाहूया. तारीख मिळालेल्या माहितीनुसार येत्या सतरा ते एकोणीस सप्टेंबर रोजी पर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची माहिती प्राथमिक अंदाज आपल्याकडे आलेले आहेत. सरकारकडून याबाबत अद्याप अधिकृत अधिकृत तारीख नाही. मात्र या दोन तारखेच्या आत पैसे जमा होण्याचे अंदाज तात्काळ पाहायला मिळते. या महिलांना फक्त पंधराशे रुपये मिळणार. ज्या महिला सप्टेंबर दोन हजार मध्ये अर्ज भरले होते अशा महिलांना पंधराशे रुपये मिळणार. त्यांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट दोन हजार चोवीस पैसे जमा होणार नाही. तसेच जर तुम्ही अर्ज भरताना अकरा पर्यायामधून अंगणवाडी सेविका क्लिक केला असेल तर नाहीतर तुम्हाला अडचण येणार नाही, कारण इतर पर्याय सध्या बंद करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता अंगणवाडी सेविका यांना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले आहेत.
दरम्यान गेल्या दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेत घोटाळा होत असल्यास अनेक प्रकार समोर आलेले होते. एका व्यक्तीनं त्यांच्या पत्नीच्या नावे तीस अर्ज दाखल केल्याचं प्रकरण समोर आलेले आहे. संबंधित व्यक्तीने पत्नीच्या नावे तीस अर्ज दाखल केले होते. त्यापैकी सव्वीस अर्ज मंजूर झाले होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे गैरप्रकार टाळता यावे यासाठी राज्य सरकारने हे पाऊल उचलल्याचे समोर आले आहे. योजनेचा इतका महिला ठरल्या लाभार्थी. अशा प्रकारे आतापर्यंत राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जुलै आणि ऑगस्ट अशा दोन टप्प्यात एक कोटी एकोणसाठ लाख भगिनींना सत्तेचाळीस सत्याऐंशी कोटीचा देण्यात आले. राज्य सरकारने दिलेले आहे. हा आकडा होता सप्टेंबर दोन हजार चोवीस महिन्यात वाढण्याची शक्यता आहे.